नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, लोकनेते स्वर्गीय अजितदादा पवार यांना रामराम महाराष्ट्र न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
वारजे येथील प्रगती विद्या मंदिर प्रशालेत प्रजासत्ताकदिन उत्साहात साजरा. विविधउपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांचा सन्मान. पाहुयात आमच्या प्रतिनिधी सुरेखा उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट.
क्रीडा स्पर्धेत मिळवलेली बक्षिसं याचा आज विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे.
व राजनैतिक न्याय विचार.
कदम गिनते हैं हम, चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
पावसाच्या थेंबाने धरती सुगंधित होते.
हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन.
शाळेत भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची 26 जानेवारी निमित्त आमच्या टीचरांनी माहिती सांगितली.
हो का? किती छान. अरे, कोण होते ते?
कोण होते ते? त्यांनी आपल्या देशासाठी खूप मोठे बलिदान दिले. ते क्रांतीवीर होऊन गेले.
हो का? किती छान. काय केलं त्यांनी?
सांगत नाही, तू बघच.
बर बर.
भगत सिंह, कोर्ट ने तुम्हें और तुम्हारे साथियों को फांसी की सजा सुनाई है. ये तो बड़ी खुशी की बात है. What? तुम्हें फांसी की सजा सुनाई है और तुम खुश हो रहे हो? अभी तुम्हारी एज ही क्या है? इस एज में तो आदमी अपना ड्रीम डिजाइन कर
26 जनवरी 1950 को लागू हुआ था. यह हमें स्वतंत्र और समानता जैसे अधिकार प्रदान करता है. मुख्य कार्यक्रम नई दिल्ली के कर्तव्य
स्वागत करावं, टाळ्या सुरू करावेत.
विद्यार्थी मित्र व पालक वर्ग यांनी वेळात वेळ काढून इथे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित
झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक.
करो ये धरती है बलिदान की।
तो किसी के भी आगे झुका नहीं, हाँ मैं हूँ उस देश का। बैठ के ले नजारा इस ट्रैबल और बेस का। सीधा चलूं या चलूं ढाई ढाई चाल मैं गाड़ दूंगा।
व्हिडिओ बघणार नाही, कोणत्याही प्रकारचे गेम खेळणार नाही. तर अपूर्वा मॅडम यांना विनंती करते की मान्यवरांना विनंती करते की त्यांनी
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे.
राधेश चर्मामरमुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भज।
लाइफ बहुत ही अनप्रेडिक्टेबल है, कब कौन सी प्रॉब्लम में फंस जाओ।
गधीरम्।
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी. जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है
जान भी देंगे ऐ वतन
तेरे लिए.
ये दुनिया, एक दुल्हन,
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया, I love my India, ये मेरा इंडिया. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी. फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी.
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना. अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है.
तुम इधर रहोगे और तुम चट्टान के पीछे रहोगे. और क्या सारे हथियार तैयार हैं? जी सरदार, असला, बंदूक, बंदूक, ग्रेनेड सब भारी मात्रा में भरा पड़ा है. वाह, माशाअल्लाह. और सरदार के पहले आदेश के साथ ही हम हिंदुस्तान में इधर हमला कर देंगे और उनका खात्मा कर देंगे.
First only. Only standard first. Kanushia.
नमस्कार, माझे नाव पद्मिनी उमेश जोशी. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर तसेच गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, पण आपली राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. तेव्हापासून आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या या संविधानाने आपल्याला समानता आणि न्यायाचा अधिकार दिला. केवळ ध्वज फडकवणे म्हणजे देशभक्ती नव्हे, तर देशाच्या कायद्याचे पालन करणे आणि आपला भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. अनेक जाती, धर्म आणि भाषा असूनही आपण भारतीय म्हणून एकच आहोत. जेव्हा आपण एक होऊन पाऊल टाकू, तेव्हाच आपला देश प्रगती करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.